आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते बोरगाव येथे वृक्षारोपण व परसबागेचे उद्घाटन. चौदा जून रोजी दुपारी पाच वाजेच्या सुमारास मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट व अस्तित्व फाउंडेशनच्या वतीने तालुक्यातील बोरगाव येथे मा गंगा परसबाग मंडल अभियानाअंतर्गत आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते वृक्षारोपण व परसबागेचे उद्घाटन करण्यात आले. मा गंगा परसबाग मंडल अभियानाअंतर्गत आदिवासी भागातील कुपोषण कमी करण्याबरोबरच तालुक्यातील कुपोषण कमी करण्यासाठी व तालुक्यातील नागरिकांना सेंद्रिय व पौष्टिक भाजीपाला मिळावा या उद्देशाने मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट व अस्तित्व फाउंडेशनच्या वतीने शिरपूर तालुक्यात अभियानाची यावर्षी सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानात मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट व अस्तित्व फाउंडेशनच्या वतीने सात प्रकारच्या भाजीपाल्यांची लागवड करून परसबाग मंडल तयार करण्यात येते. यासाठी पूर्णतः सेंद्रिय खतांचा वापर करण्यात येतो. मात्र आता मा गंगा परसबाग मंडल हे अभियान तालुक्यातील प्रत्येक गावात सुरू करण्याचे मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्टच्या ट्रस्टी द्वेतादिती भूपेशभाई पटेल यांनी उद्दिष्ट ठेवले आहे. त्या अंतर्गत तालुक्यातील बोरगाव येथे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार काशीरामदादा पावरा यांनी बोरगाव येथे वृक्षारोपण करीत मा गंगा परसबाग मंडल अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. सदर अभियान हे आमदार अमरीशभाई पटेल व भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्टच्या ट्रस्टी द्वेतादिती भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात राबविण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज बोरगाव गावामध्ये परसबाग लागवड केलेली आहे आणि वृक्षारोपण पण आपण अ, बोरगाव गावामध्ये केलेलं आहे. आणि परसबाग हे योगेंद्र सिसोदिया यांनी हे परसबाग तयार केलेले आहे. आपल्या तालुक्यामध्ये देवता दिदी भूपेश पटेल यांनी ही संकल्पना आणलेली आहे. त्यांनी ग्रामीण भागामध्ये परसबाग लागवड केली, आदिवासी क्षेत्रामध्ये परसबाग लागवड केली. आणि परसबागचं महत्त्व काय आहे की बिना खत, सेंद्रिय खतचं भाजीपाला लोकांनी खाल्लं पाहिजे. सेंद्रिय खत ख आपलं सेंद्रिय खतचं जर भाजीपाला आपण खाल्लं तर रोगराई येत नाही आणि त्यामुळे म- मनुष्य हा आरोग्यदायक असतो. आणि त्या दृष्टिकोनातून बेतादिदी भूपेश भट पटेल यांनी ही संकल्पना आणलेली आहे आणि ती ग्रामीण भागामध्ये फार फायदेशीर ठरल्यामुळे आता शहरी भागामध्ये सुद्धा काल परवा आम्ही अ, परसबाग विद्याविहार कॉलनीमध्ये लावलेला आहे आणि आता सगळे ग्रामीण भागामध्ये हे परसबाग लावण्याचं तयारी केलेली आहे. तर आज बोरगाव गावामध्ये योगेंद्र सिसोदिया यांनी परसबाग लागवड केलेली आहे. त्यामुळे मी आपले योगेंद्र सिसोदियाला धन्यवाद देईल की आपण आपल्या गावामध्ये ही सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक गावाल्यांनी ही परसबाग जर आपण लावली तर आपल्या घरामध्ये जे सेंद्रिय भाजीपाला जो खायला मिळणार आहे ते भाजीपाला खाल्ल्यानंतर आपल्या घरा घरामध्ये कुठलंही रोगराई, आपलं आरोग्य चांगलं राहील या दृष्टिकोनातून ह्या सेंद्रिय भाजीपाला चांगलं असतं. त्यामुळे भूपेशभाई आपले देतादिती भूपेशभाई पटेल यांनी जी संकल्पना आणलेली आहे ती कमी वयामध्ये इतकं विचार करते आहे की आमच्या शिरपूर तालुक्यामध्ये आमचे गरीब लोक आहे त्यांना रो कुठलाही आजार व्हायला नको पाहिजे, त्या दृष्टिकोनातून अनेक संकल्प संकल्पना त्यांनी आणलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी फार मोठा विचार केलेला आहे. आणि दुसरी संकल्पना आणलेली आहे आपले देतादिती भूपेशभाई पटेल यांनी एक मुठ्ठी अनाज ही सुद्धा त्यांनी फार मोठा विचार करून आणला. कोणाच्याच मनात हे आलेलं नाही, कारण एक मुठ्ठी अनाज प्रत्येक घरामधून जर आपण घेतलं आणि एखादं गरीब, खूप गरीब लोक असेल, कोण उपाशी मरत असेल त्यांना ते धान्य दिलं तर सगळ्यांचं सेवा होऊन जाते ती, की आपलं बी काहीतरी योगदान होऊन जातं. इतकं विचार, फार मोठा विचार देता दिदी भूपेशभाई पटेल यांचा आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी, आपल्या तालुक्यावासियांनी सगळ्यांनी जर आपण त्या संकल्पनेमध्ये भाग घेतला तर निश्चित आपल्या तालुक्यामध्ये कोणीही गरीब उपाशी राहणार नाही. एक मुठ्ठी धा धान्य.